गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार DMER भरती दोन हजार पंचवीस, ज्याची कालच लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची, त्याचं शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. विविध पदाकरिता जे नवीन सेवा प्रवेश नियम असतील त्याकरिता समिती स्थापन करण्यात आलेली आहे. समिती संदर्भात आपण ही माहिती, कोणते पद आहेत, त्या पदांचं जे क्रायटेरिया आहे पात्रतेचा ते बदलणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये ते सांग सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये DMER भरती विविध पदाकरिता जी जाहिरात अकराशे सात पदं आहेत, टोटल किती आहेत अकराशे सात. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे यामध्ये औषध निर्माण अधिकारी दोनशे सात पदं आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक एकशे एक्क्याऐंशी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ याची पण बॅच आहे आणि आहार तंत्रज्ञ, ओके, डायटिशियन. हे जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा जे विद्यार्थी आता याला क्वालिफाय म्हणजे पात्र आहेत, परत जर जागा नेणारच आहेत महानगरपालिकेमध्ये, ते ते करिता आपल्याकडे तांत्रिक विषयासहित नवीन बॅचेस अगदी दोन ते तीन दिवस झाले स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये बेसिकपासून घेतलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा पाहू शकणार आहात, लाईव्ह बघू शकता किंवा रेकॉर्डिंग बघू शकता. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस साठ हा जो नंबर आहे यावरती संपर्क करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती शेअर केली जाणार आहे, सांगितली जाणार आहे. तर जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ते आपण बघणार आहोत. यामध्ये वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष म्हणता विभागाअंतर्गत अकराशे सात पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचं जे अपडेट आलेलं आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आहे. थोडं लेट झालंय आपल्याकडून, परंतु काय हरकत नाही, तुम्हाला हे कळालं पाहिजे या ज्या पदांचा समावेश आहे. जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्याकरिता बघूया आपण. ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आहे, ग्रंथालय सहाय्यक आहे, प्रक्षेपक व ग्रंथसूचीकार या पदांचे सुधारित सेवा प्रवेश नियम तयार करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. विषय महत्वाचा आहे. यामध्ये संचालनालयाच्या अधीनस्थ संस्थांमधील मंजूर असलेल्या ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, त्यानंतर प्रक्षेपक, ग्रंथसूचीकार व इतर वैद्यकीय शिक्षण विभागातील तांत्रिक पदांचे म्हणजे एएनएम, जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, जेवढे काही आरोग्य विभागांतर्गत पदे भरली जातात त्यांचे सेवा प्रवेश नियम कालबाह्य झालेले आहेत, आउट ऑफ ओके कालबाह्य झालेले आहेत. नवीन कालानुसार, नवीन याच्यानुसार तंत्रज्ञानानुसार सदर पदांचे सेवा प्रवेश नियमामध्ये कालानुरूप सुधारणा करणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. याकरिता माननीय सहसंचालक वैद्यकीय यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आली आहे. तरी खालील सदस्यांनी या कामी संचालनालयास उपस्थित राहून सेवा प्रवेश नियम तयार करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन व सहकार्य करणे गरजेचं आहे. तर यामध्ये दिलेलं आहे डॉक्टर पल्लवी सापळे सहसंचालक आहे, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. त्यानंतर सेकंड नाव आहे डॉक्टर श्री शशिकांत काकड सर आहेत, उपसंचालक ग्रंथालय संचालनालय मुंबई महाराष्ट्र शासन हे सदस्य आहेत. एकूण पाच सदस्य आणि एक सदस्य सचिव आहेत. आणि संचालक जे आहे वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुख्यालय मुंबई यांच्या सहीनिशी हे प्रति उपरोक्त सर्व अधिकाऱ्यांना याची प्रत सेंड सेंड केलेली आहे. यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. या समितीनुसार सेवा प्रवेश नियम असतील तयार केले जाणार आहेत आणि नवीन जाहिरात येणार आहे, आकृतीबंध तयार होणार आहे, सेवा प्रवेश नियम तयार होणार आहेत. तर आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत एकदा D M D M E R भरती म्हणजे ही आलेली आहे, कुठली आहे आता विभाग वाईज किंवा N A N R H M असेल, आरो सार्वजनिक आरोग्य विभाग भरती असेल, या सर्व भरती लवकरात लवकर येणारच आहे. त्याकरिता हे सगळं प्रोसिजर चालू आहे. दीडशे दिवसाचा जो कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे त्यामध्ये जाहिराती प्रसिद्ध करून परीक्षा घेणे बंधनकारक करण्यात आलेला आहे. तर त्याकरिताच आपण D M R भरती असेल, फार्मासिस्ट ऑफिसर ज्यांचा डिप्लोमा डी फार्म झालेला आहे किंवा ज्यांचा बी फार्म झालेला आहे, मेल अँड फिमेल, त्या महिला किंवा मुलं फॉर्म भरू शकतात. फार्मासिस्टची स्पेशल बॅच तांत्रिक विषयासहित स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये पण सेम फीचर्स आहेत बॅचचे. तुम्हाला स्पेशल बॅचमध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, बेसिक पासून सर्व क्लासेस टेक्निकल नॉन टेक्निकल पण घेतले जाणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स आपण अपडेट नोट्स केलेले आहेत, ते पण तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये दिलं जाणार आहे. तर या सर्व फीचरचा बॅचचा लाभ घ्यायचा असेल, जॉईन करायचे असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तसेच जाता आता व्हिडिओ संपल्यानंतर लाईक करा करायचा आहे, शेअर करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, ऑल the best सर्वांना. अभ्यास करा चांगला आणि योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीशी जॉईन व्हा. Thank you.